अश्लील चाळे करणाऱ्या कॅफेची तोडफोड शुभप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या धारकऱ्यांनी तोडून टाकलं कॅफे सांगलीतील शंभर फुटी रोडवर असणारे कॅफे हंग ओन या कॅफेमध्ये अश्लील चाळे होत असल्याचा आरोप करत शुप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या धारकऱ्यांनी कॅफेची तोडफोड केली कॅफेवर दगडफेक करत कॅफेचे फर्निचर आणि साहित्य फोडून टाकलं याच कॅफेमध्ये दोन दिवसांपूर्वी अल्पवयीन मुलीला गुंगीचं औषध देण्यात आलं होतं आणि नंतर तिच्यावर बलात्कार केल्याचा आरोपही करण्यात आलाय कॅफेमध्ये अश्लील चाळे होत असून मुलींचे शोषण होत आहे या प्रकरणात कॅफे मालकावर सुद्धा गुन्हा दाखल बाबा अशी मागणी धारकर यांनी केली आहे दरम्यान पोलीस घटनास्थळी दाखल झालेत माझं नाव रणजित चंदनदादा चव्हाण मी शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचा जिल्हा प्रमुख आहे गेलं दोन वर्ष झालं आपण हे जे अश्लील चाळे चालतात कॅफेमध्ये त्या विरोधात आयजी साहेब परत एस पी साहेब त्याच्या आधी आपण गृहमंत्री मुख्यमंत्री सगळ्यांना निवेदन दिलेले आहेत पण तरीसुद्धा आत्ता आपल्या सांगलीत ते असे अस्लीलशाळेत चालू असणारे म्हणजे मिनी लॉजेस असणारे हे कॅफे चालू आहेत आणि याचा बळी काल एक तासगावची मुलगी आणि मुलगा त्या मुलीचा बळी झाला आहे म्हणजे काल त्या मुलीवर बलात्कार झालाय पंधरा तारखेला दर म्हणजे परवा दिवशी त्या कॅफेमुळं आपल्या सांगलीत असे अजून चार पाच कॅफे चालू आहेत शुभप्रतिष्ठानचं प्रत्येक वेळेला साहेबांना निवेदन आहे गृहमंत्र्यांना आम्ही मागच्या वेळेला निवेदन दिलं आहे आय जी साहेबांना निवेदन दिले तरी पण हे कॅफे बंद होत नाहीत खालचे जे सगळे पोलीस अधिकारी आहेत ते यांना मॅनेज आहेत यांचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे की पोलीस पोलिसांना हे पाच पाच हजार रुपये दर महिन्याला हप्ता देतात मग हे पोलिसांच्या मुळे झालंय का यांच्यामुळं यांचे जी काय यांना भीती पाहिजे होती जे असलेली हे करतात ती भीती यांची मोडलेली आहे आणि प्रत्येक वेळेला आम्ही निवेदन देऊन सुद्धा आज आज काय केलं नेमकं तुम्ही त्यामुळं आपण हे आज सगळे कॅफे फोडले आणि इथून पुढं जर असे काही कॅफे चांगले चालू असतील तर सगळे फोडणार आणि कॅफे मालकांना सुद्धा फोडणार आणि काल जो हा प्रकार झालाय त्यामध्ये या कॅफे मालकाला सुद्धा सह आरोपी करावं ही श्री शिव प्रतिष्ठान युवा हिंदुस्थानची मागणी आहे आणि असेच कॅफे सगळे पूर्ण महाराष्ट्रात फोडणार हे शिव प्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या तर्फे आम्ही आवाहन करतो आणि तुम्हाला सांगतो